परभणी येथील उपोषण मैदानात दिनांक 31 जुलै रोजी ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावा व मार्टीची स्थापना व्हावी याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन करून शिष्टमंडळासोबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. देशातील व महाराष्ट्रातील मुस्लिम समाज शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात मागास होत चालला आहे. सामाजिक न्याय व या भूमिकेतून या मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा. मुस्लिम समाजाच्या अनेक मागण्यापैकी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलेले शैक्षणिक क्षेत्रातील 5% आरक्षण ताबडतोब लागू करण्याची आवश्यकता आहे. याशिवाय मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व सवलत तसेच शिष्यवृत्तीसाठी MARTI Maulana Azad Research and Training Institute ही स्वायत्त संस्था स्थापन करणे आवश्यक असताना नुकतेच महाराष्ट्र शासनाचे अर्थमंत्री यांनी मार्टी स्थापनेच्या प्रस्तावावर या संस्थेची आवश्यकता नाही अशी टिप्पणी लिहून सदरील प्रस्ताव रद्द केले. ही बाब निषेधनीय व चीड आणणारी असून जाणून बुजून मुस्लिम समाजावर अन्याय करणारी आहे. सदरील प्रस्ताव राज्य शासनाने ताबडतोब मंजूर करणे आवश्यक आहे. तसेच मुस्लिम समाजाला 10% आरक्षण देण्यात यावे. मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतरिमरित्या 2024मध्ये तत्कालीन आघाडी शासनाने अध्यादेशावर मुस्लिम समाजास दिलेले 5% आरक्षणाचे शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयाने मान्य केले होते, ते आरक्षण पूर्ण स्थापित करण्यात यावे. महाज्योती सारथी बार्टींच्या धर्तीवर मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मार्टीची म्हणजेच Maulana Azad Research and Training Institute या स्वायत्त संस्थेची स्थापना करण्यात यावी. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय व व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीमध्ये 50% सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. मागासवर्गीय सहकारी संस्थेच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापना व नोंदणी कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर व मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह उभारण्यात यावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, महमूद उर रहमान समिती या तिन्ही समितीने मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशांची अंमलबजावणी करण्यात यावी, अशा 7 मागण्यांचा उल्लेख जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्यासह अनेक नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
दिवसा अगोदर तुम्ही मोर्चाच्या चर्चा केली होती, पण मोर्चा रद्द काय झालं तुमचे?
ह्या आज 31 तारखेला खरं तर कलेक्टर ऑफिसवर एल्गार मोर्चाचं नियोजन केलेलं असताना प्रशासनाने कुणाच्या दबावाखाली त्या मोर्चाला परवानगी नाकारली ते त्यांनाच माहीत आहे, परंतु त्या मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी करावं लागत आहे.